अंबाजोगाईच्या श्री योगेश्वरी देवल कमिटीच्या सोळा ट्रस्टीची काल निवड केल्याचे जाहीर करताच देवीचे भक्त तसेच राजकीय सामाजिक क्षेत्रात भूकंप झाल्याची अंबेजोगाई शहरात परिस्थिती निर्माण झाली होती. अनेकांनी आपली खदखद सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे व्यक्त केली, कारण या ट्रस्टीवर विद्यमान आमदार, माजी आमदार, माजी नगराध्यक्ष तसेच ग्रामीण भागातील अनेक व्यक्तींचा समावेश झाल्याने देवल कमिटीचा ट्रस्टी हा सर्वात प्रथम अंबेजोगाई शहरातील असला पाहिजे, तो देवीचा भक्त असावा. या अटीचा भंग करणारे काही ट्रस्टींची नावे या विद्यमान ट्रस्टीमध्ये असल्याने ही निवड तात्काळ रद्द करावी अशी मागणी होत आहे. विशेष म्हणजे यापूर्वी गेली अनेक वर्षापासून ट्रस्टी म्हणून असलेले एकही जण पुढे यायला तयार नाही. मग मांजराच्या गळ्यात गळ्यात घंटी कोणी बांधायची असा प्रश्न सत्तेत असणाऱ्या भाजप व शिवसेना शिंदे गटाला वाटत असावे. तसे पाहता शिवसेना शिंदे गटाची अंबेजोगाई शहरात तेवढ्या प्रमाणात राजकीय ताकद नसल्याने या पक्षाच्या वतीने कोणी पुढे यायचा प्रश्न नव्हता. योगेश्वरी देवल कमिटीच्या ट्रस्टीची झालेली निवड रद्द व्हावी असे भाजपवाल्यांना वाटते. मात्र आता सत्तेत आपणच, केज मतदारसंघात, राज्यात, देशात भाजपाची सत्ता आहे, आंदोलन कसे करायचे असा भाजपाच्या कार्यकर्त्यांना प्रश्न पडला असावा. भक्तामधील खदखद पाहून शिवसेना उबाठा गटाने या बाबतीत पुढाकार घेतला आहे. शिवसेनेच्या नेत्या सुषमाताई अंधारे या आंदोलनाला येणार होत्या, मात्र त्या येऊ शकल्या नाहीत. शिवसेना उबाठाचे तालुकाध्यक्ष Balasaheb Shep, Prince comrade Potbhare sir, Dilipdada Sangle, doctor Nayana Shirsat, Sanjay Gambhire, Rajesh Wavale, Ashok गाडवेसह अनेक महिला कार्यकर्त्या या आंदोलनामध्ये बहुसंख्येने उपस्थित होत्या. देवल कमिटीच्या कमिटीवर ट्रस्टीची निवड झाल्यानंतर त्यावर माजी नगराध्यक्ष पापा मोदी यांचा वरचष्मा असल्याचे दिसत असल्याची चर्चा होत आहे. मोदी सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटात असून पालकमंत्री धनंजय मुंडे समर्थक आहेत. भविष्यात या संदर्भात काय काय घडामोडी घडतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
काल अंबाजो योगेश्वरी देवी मंदिर ट्रस्टच्या ट्रस्टच्या निवडी धर्मादाय आयुक्त बीड यांनी चुकीच्या पद्धतीने केल्या आहेत. म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं व अंबाजोगाईतील सुद्या सुजाण नागरिक यांच्या सर्वांच्या अनुमती सहमतीने आज हे आंदोलनाचा पहिला प्रारंभ म्हणून आम्ही योगेश्वरी देवीची निषेध महाआरती म्हणून आज योगेश्वरी देवीला आरती कर महाआरती करून पुढील दिशा आंदोलनाची ठरवण्यात आज आम्ही ठरवणार आहेत. तरी माझी धर्मादा धर्मादाय आयुक्तांना एक विनंती राहील की आपण जी चुकीची निवडी केल्या आणि ह्या निवडीमध्ये जे अंबाजोगाईकरांना न्याय न्याय भेटायला पाहिजे होत्या, ह्या निवडी ह्या अंबाजोगाई तालुक्या शहरातीलच व्हायला पाहिजे होत्या. तरी आपण कोर्टाचा अवमान करून आपण ज्या निवडी केल्या आहेत ह्या ग्रामीण भागातल्या लोकांच्या निवडी ह्या बेकायदेशीर आहेत आणि आर्थिक देवाणघेवाण करून ह्या निवडी जाहीर केलेल्या आहेत. तरी खरा मान जे योगेश्वरीचे पालखी वाहणारे आहेत अंबाजोगाईचे भोई समाज, या समाजाला योग्य तो न्याय भेटायला पाहिजे आणि तो न्याय न्याय भेट भेटून देण्यासाठी अंबाजोगाईचे सुजा सुजान नागरिक आज आम्ही सर्व पक्षीय आज येथे आंदोलन करत आहेत. तरी बीड जिल्हा धर्मादाय आयुक्तांना माझी विनंती राहील की आपण ह्या निवडी चुकीच्या झालेल्या निवडी आपण त्वरित रद्द कराव्यात, नसता शिवसेना स्टाईलने आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
पहिल्यांदा मी विश्वस्त मंडळांना बरखास्त केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी करतो. हे जे विश्वस्त मंडळ आहे, खरं तर सर्व महाराष्ट्रातल्या देवी जे आहेत, खंडोबा जे आहेत, रानोबा जे आहेत, ते खेड्यापाड्यातील बारा बलुतेदारांचे हे देव आहेत. हे काही अशा उच्च पातळीवरचे देव नाहीत ज्यांना की करोडोचे मुकुट लावले जातात. इथं सामान्य हजारो महिला बसतात. त्या जर तुम्ही बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल, एक तर त्या मागास आहेत, एक तर त्या अस्पृश्य आहेत आणि एकतर शेतात काम करणाऱ्या महिला आहेत. आणि म्हणून ह्याच्यावर अधिकार जो आहे, गोंधळी जे आहेत ते गोंधळी इथं ट्रस्टमध्ये असले पाहिजेत. आराध्यापैकी दोन महिला इथं असल्या पाहिजेत. भोयांच्या शिवाय इथली पालखी उठत नाही, त्यांचा कुणीच इथं या ट्रस्टवर नसतोय. गावातले आणि परिसरातले जे धनदांडगे आहेत त्यांना इथं येण्याचा काय अधिकार आहे? त्यांच्या गळ्यात कवड्याची माळ असती, त्यांच्या हातात परडी असती, त्यांच्या हातात काही ते जळायचं खांद्यावर इकडं तिकडं अंगात आणल्यानंतर पोत असती. अशा प्रकारची कुठलीही पार्श्वभूमी या लोकांना नाही. हा सांस्कृतिक ठेवा हा कष्टकरी बारा बलुतेदारांचा आहे आणि मागास तमाम मागासवर्गीयांचा आहे आणि म्हणून त्याच्यावरचं जे सांस्कृतिक जे आक्रमण झालेलं आहे ते आक्रमण हाणून पाडलं पाहिजे आणि म्हणून आम्ही ह्या आंदोलनात आलेलो आहोत. आम्हाला काळजी आहे त्या लोकांची ज्यांच्या जीवावरती संस्कृती उभी केली, ज्यांच्या जीवावरती तुम्ही थाटमाट उभे करता, ज्यांच्या जीवावर ते जत्रा खेत्रा भरविता, त्या माणसांना तिथं बसविता आणि तुम्ही इकडं मिरवता. अशा प्रकारची जे भक्त, खोटे भक्त इथे येऊन बसलेले आहेत त्या भक्तांना बाजूला करा आणि या या गावातला, या शहरातला जो कष्टकरी आहे, जो इथं राबराब राबवतोय, इथं नऊ नऊ दिवस बसतोय, त्या महिला असतील, ते गोंधळी असतील, ते आराधी असतील, ते वाघ्या असेल, तो मुरळी असेल, हा सांस्कृतिक कृषी संस्कृतीचा भाग आहे आणि त्यांचा अधिकार ह्या देवीच्या मंदिरावरती आहे आणि म्हणून आम्ही या आंदोलनामध्ये आहे आणि हे आंदोलन ज्या पातळीवरती जाईल त्या पातळीवर आम्ही तुम्हाला साथ द्यायला तयार आहोत, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो.
सर्वप्रथम जी झालेली निवड आहे आणि जो निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी आहे, ही निवडणूक चुकीच्या पद्धतीनं झालेली आणि त्या निवडणूक प्रक्रियेला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं न्यायालयात दाद मागणार आहोत. कारण या ठिकाणी आज मंगळवार असल्यामुळं या ठिकाणी आरती करून शिवसेनेच्या आंदोलनाची सुरुवात केली आणि जे काल निवड समितीवर जे सदस्य झालेले आहेत यांना घरी बसवल्याशिवाय या ठिकाणी शिवसेना स्वस्थ बसणार नाही असं या ठिकाणी शिवसैनिकांच्या वतीने सांगण्यात येत आहे. आणि या ठिकाणी प्रचंड प्रमाणात आर्थिक उलाढाल होऊन तब्बल सर्व या ठिकाणच्या धनदांडग्यांना आणि काही राजकीय पुढाऱ्यांना हाताशी धरून प्रशासनावर दडपण आणून या ठिकाणी जे सभासद म्हण सभासद नोंद केले होते, जे निवडणूक प्रक्रिया होती त्यांची मुलाखत अंबाजोगाईमध्ये न घेता गोरगरीब भक्तांना बीडला बोलावून त्या ठिकाणी त्यांची आर्थिक पिळवणूकसुद्धा झालेली आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटातर्फे लोकशाहीला नेहमी आणि सर्व धर्म समभावाला न्याय राहिलेला आहे आणि म्हणून आम्ही इथे निषेध करण्यात आलेलो करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत आणि सर्व लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि आम्ही सर्वजण मिळून जनहित याचिका दाखल करणार आहोत.
निवडी जाहीर झाल्या त्या निवडीचा आधी आम्ही लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो. एकाच कुटुंबातील चार चार, एकाच ह्याच्यातील तीन तीन व शहराच्या बाहेरील व्यक्ती या देवल कमिटीवर निवडण्यात आलेले आहेत. तरी या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि लवकरच याच्यासाठी जन आंदोलन शहरवासियांच्या वतीने सर्वपक्षीय आम्ही रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवत आहोत.
अ, योगेश्वरी देवळ कमिटीचा विश्वस्त म्हणून अ, या ठिकाणी अर्ज केला होता. या ठिकाणी मला असं सांगू आवर्जून सांगू वाटतंय की या ठिकाणी जो बॉडी बॉडी निवडलेली आहे याच्यामध्ये कसलीही पारदर्शकता झालेली नसून याच्यामध्ये मोठ्या प्रकारामध्ये काहीतरी घोळ झालेला आहे असं सर्व नागरिकांचं म्हणणं आहे आणि वैयक्तिक माझं म्हणणं आहे. ह्याच्यामध्ये मूळ असं मी एक स्वतः साक्षीदार असा आहे की मी ग्रामपंचायत मोरेवाडीचा रहिवासी असून मी रहिवासी लावलं होतं, सगळ्या गोष्टी अंबाजोगाईचंही माझं भाडंपत्र मी इथंही राहतो, तर तरी मला अर्ज माझा वैध न करून माझा टाळला गेला ग्रामीणचा म्हणून. आणि दोनशे साठ अर्ज जे ग्रामीणचे टाळले गेले हे कशाच्या आधारे टाळले गेले ह्याचा आम्हाला खुलासा पाहिजे. आणि सध्याची जी बॉडी निवडली आहे ह्याच्यामध्ये ग्रामीणचे काही लोकांचे नाव याच्यामध्ये दिसले गेलेले आहेत. ह्याच्यामध्ये आम्हाला त्यामुळं शंभर टक्के माहिती आहे ह्याच्यामध्ये कसलीही पारदर्शकता झालेली नाही आहे. आणि ही जी बॉडी निवडलेली आहे ही सगळी चुकीच्या पद्धतीने बॉडी निवडलेली आहे, ह्याच्यामुळं आम्ही ह्या बॉडीचा निषेध करतो आणि या धर्मदाय आयुक्ताने ह्याच्यावर फेर निवड करावी आणि तात्काळ स्थगिती द्यावी अशी आमची विनंती.